श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. व्रतवैकल्याचा सण, उत्सवाची रेलचेल असलेला चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. दररोज वेगवेगळी व्रत आणि त्यात व्रतांचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आज 16 ऑगस्ट म्हणजे श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार आहे. आजच्या दिवशी जरा जिवंतिकाचं व्रत म्हणून जिवतीची पूजाही केली जाते. तसेच श्रावणातील दुसऱ्या श्रावणी शुक्रवारी वरद लक्ष्मीचे व्रतसुद्धा केले जाते. याशिवाय श्रावण शुद्ध पक्षातील पुत्रदा एकादशीचे व्रतसुद्धा आजच आहे. म्हणजेच श्रीहरी विष्णू, वरद लक्ष्मी आणि जिवती पूजनेचे शुभ पुण्यफळ प्राप्त आपल्याला आजच्या दिवशी होणार आहे. लक्ष्मीनारायणाचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहेत, ज्यामुळे धन धान्य, सुख समृद्धी, वैभवाची आपल्याला प्राप्तीही होणार आहे. तिन्ही व्रत अतिशय महत्त्वाची आहेत. प्रत्येक महिन्याच्या शुद्ध आणि वद्य पक्षात येणाऱ्या एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा, आराधना आणि नामस्मरण करायची प्राचीन परंपरा आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय तिथी आहे. अनेकजण या दिवशी व्रतवैकल्य हे करत असतात. श्रावण महिन्यातील शुद्ध एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणून ओळखलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णूंचं आवाहन करून षोडशोपचार पूजा करावी, श्री विष्णूंची आरती करावी, मनापासून नमस्कार करावा, सर्वांना प्रसाद वाटप करावा. त्याचबरोबर या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवणसुद्धा आपल्याला करायचं आहे. तसेच वरदलक्ष्मीचे व्रत प्रामुख्याने रोगमुक्ती मिळवण्यासाठी केले जाते. या व्रतात अनेक भागात देवीची प्रतिकृती तयार केली जाते. देवीला सुंदर साडी नेसवली जाते. अलंकार, दागिने, कमरपट्टा, हार, नथ याचा शृंगार केला जातो. गणेश व लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्याला वरद म्हणजे आशीर्वाद प्राप्त होतो, म्हणून हे व्रत वरदलक्ष्मी म्हणून ओळखले जाते. देवादिकांनी आणि ऋषीमुनींनी श्री वरदलक्ष्मी म्हणून तिची स्तुती केली आहे. म्हणूनच वरदलक्ष्मी ही ऐश्वर्याची देवता मानली जाते. तसेच आजच्या दिवशी जरा जिवंतिकाचे पूजन सुद्धा केले जाते. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी महिला जिवतीचे चित्र लावून गंध, हळद, कुंकू, फुले, आघाडा व दुर्वा यांनी पूजा करतात किंवा श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच लावलेल्या जिवतीच्या कागदासमोर ठेवून त्याला जिवतीची पूजाही केली जाते. जिवतीची पूजा झाल्यावर तिला औक्षण करून तिची आरती करावी. घरातील लहान मुलांना पाटावर बसून त्यांनाही औक्षण केले जाते. हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचं रक्षण कर, अशी तिला प्रार्थनाही केली जाते.
जिवंतिका व्रत हे आपल्या मुलाबाळांच्या आयुष्यवृद्धीसाठी आचरले जाते. जिवंतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेचीही पूजा करावी. धूप दीप अर्पण करावे. साखरेचा, चणे फुटाण्याचा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर आरती करावी. त्या दिवशी देवीची ओटी भरावी. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. हा 3 महाव्रतांमुळे आजच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आजच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलावरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा संपून जाईल आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय असतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. दोष म्हणजे काय, तर त्यांना जर नजर लागलेली असेल किंवा त्यांची ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा कुंडलीमध्ये पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना वारंवार ते आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. तर अशा विशेष तिथीला जेव्हा आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्यामध्ये असणारे हे दोष ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. आता काही कारणास्तव तुम्हाला त्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुळशी मातेजवळ दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. ज्योती देवीची सुद्धा आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय आपण अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येकाकरता करू शकतात.
तर ह्या उपायाकरता आपल्याला 3 वस्तू लागणार आहेत. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला 5 लाल मिरच्या लागणार आहेत, ज्या देठासकट असतात तशा आपल्याला 5 लाल मिरच्या लागणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ लागणार आहे आणि अगदी थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे. ह्या 3 वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या. त्यानंतर आपल्या मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला बसवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ह्या वस्तू ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्या रीतीने आपल्याला ओवाळून टाकायचे. तर ओवाळताना आपल्याला बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्र्या मांजरांची, पशुपक्ष्यांची, कोणाची कुठल्याही प्रकारची वाईट चांगली नजर लागलेली असेल ती निघून जाऊन माझ्या मुलाची भरभरून अशी प्रगती होऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. आणि ह्या ज्या उतरवलेल्या वस्तू आहेत त्या आपल्याला पेटवून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावासाईडला राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर आपल्याला ह्या चुलीमध्ये पेटवून टाकायचे आहेत. आता तुम्ही गावासाईडला राहत नाही, चूल नाही, मग काय करायचं? मग एक भांडं घ्या, त्यामध्ये 2 ते 3 भीमसेनी कापूरच्या वड्या प्रज्वलित करून टाका आणि त्यामध्ये ह्या वस्तू आपल्याला टाकायच्यात आणि त्या आपल्याला जाळायच्या आहेत. आता तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला काय करायचं, एका मुलावर उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. एका मुलाचा उपाय करून झाल्यानंतर मग दुसऱ्या मुलाकरता पुन्हा तुम्हाला दुसऱ्या नवीन वस्तू घ्यायच्या आहेत आणि पुन्हा मुलांवरनं उतरवून टाकायच्यात. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली वाईट नजर, त्याचबरोबर त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते दूर होतात. आणि जेव्हा आपल्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हा त्यांची निश्चितच प्रगतीही होत असते. म्हणूनच प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.